राजापूर गटातील भावी उमेदवार सौ संध्याताई पगारे यांच्याकडून येवला तालुक्यातील सर्व शेतकरी, शेतमजूर सह सर्व नागरिकांना दीपावलीनिमित्त मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक सौ संध्याताई बापूराव पगारे, उपसभापती, बाजार समिती, येवला. येवला शहरात बलिप्रतिपदानिमित्त पारंपरिक उत्साहात बळीराजाची मिरवणूक काढण्यात आली. इडा पिडा टळो, बळीचं राज्य येवो अशा घोषणा देत पारंपरिक हलगीच्या वाद्यावर बळीराजाची मिरवणूक काढण्यात आली. बळीराजाच्या वेशभूषेत शालेय विद्यार्थी सत्यजित चित्ते हा या मिरवणुकीत विशेष आकर्षण ठरला. सिंधू संस्कृतीचा जनक, कृषी संस्कृतीचा प्रवर्तक, श्रम प्रतिष्ठेचा पुरस्कार, जलसंधारण व सिंचन व्यवस्थेचा आद्य प्रवर्तक, कष्टकऱ्यांचा राजा, न्यायप्रिय, सत्यप्रिय, समा समतावादी, संपत्तीचे समन्यायी वाटप करणारा, अस्मानी संकटातही प्रजेला अभय देणारा, सरकारी भांडारातून शेतीसाठी तगई देणाऱ्या धोरणांचा जनक, अखंड कीर्तीचा महानायक बळीराजा या राजाच्या सन्मानार्थ आज येवल्यातील प्रसिद्ध हलगी वाजवत भव्य मिरवणूक काढण्यात आली.
शेतकऱ्यांचे राजे बळीराजे यांच्या गौरवदिनी सालाबादप्रमाणे आम्ही गौरव दिन साजरा करतो. बळीराजांनी शेतकऱ्यांसाठी जो काही आपला आयुष्याचा पूर्ण वेळ देऊन शेतकरी राजा सुखू सुखी व्हावा यासाठी सतत प्रयत्न केलेले आहे. मात्र आज शेतकरी हा निसर्गाच्या कोपाने, जोरदार पाऊस पुराने उद्ध्वस्त झालेला असून आज केंद्र सरकार, राज्य सरकार त्याकडे दुर्लक्ष करीत आहे. अनेकांना ही दिवाळी काळी दिवाळी गेलेली आहे आणि बऱ्याच वर्षानंतर असा मोठा पाऊस झाला ज्याने शेतकऱ्यांच्या शेतीचं जमीन वाहून गेली, त्यांची शेती खरडून गेलेली आहे आणि पिकं उद्ध्वस्त झालेले आहे. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांना केंद्र सरकार आणि राज्य सरकारने पाहिजे तशी मदत करायला पाहिजे होती, युद्ध पातळीवर मदत करायला पाहिजे होती आणि या शेतकऱ्या राज्याची दिवाळी साजरी करायला पाहिजे होती. परंतु तुटपुंजी मदत देऊन शेतकऱ्यांची थट्टा केल्या गेलेली आहे आणि शेतकऱ्यांची ही काळी दिवाळी साजरी झालेली आहे. या शेतकरी राजाला आज नको तो दिवस आज आलेला आहे. हा दिवस म्हणजे काळा दिवाळीचा दिवस आहे असं मला वाटतं. तरी सरकारने या शेतकरी बळीराजाला युद्ध पातळीवर मदत करा अशी मी त्यांना विनंती करतो. आम्ही इडा पिडा टळो, बळीचं राज्य येवो या घोषणा देऊन दरवर्षाप्रमाणे मिरवणूक काढून बळीराजा गौरव दिन साजरा करीत आहोत.
प्रभाग क्रमांक आठ तसेच येवला शहरातील सर्व हिंदू बांधवांना ज्ञानेश्वर खैरमोडे यांच्याकडून दिवाळीच्या मंगलमय हार्दिक शुभेच्छा. या प्रकाशोत्सवाच्या पवित्र पर्वावर आपल्या जीवनात सुख, समृद्धी आणि आनंद नांदो हीच श्री गणेशाच्या चरणी प्रार्थना. शुभेच्छुक श्री ज्ञानेश्वर खैरमोडे, माजी अध्यक्ष, भोई समाज युवा मंच, सदस्य, ग्राहक पंचायत येवला शाखा.